नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत आमच्या घरी देवगडला आणि हा आहे हडपीडमधला स्वामी समर्थांचा मठ.
फायनली आम्ही घरी पोचलो आहे. वाजले संध्याकाळचे 8. दे शीतल, दे दे दे, चल चल चल.
आम्हाला पोचायला थोडं लेट झालं कारण आमची बसच लेट आली होती आणि आई बाबा पण वाट बघत होते.
बसले ना. चल.
कोण आलंय? वाटतच नाही तो. एवढा मोठी होती.
रोड गाडी आहे, रस्तो हा आणि गाडी माहित तुमका.
नमस्कार मित्रांनो, आता आमची सकाळ तर झाली आहे. आम्ही थोडं काल रात्री आम्ही इथे पोचलो होतो. थोडंसं रात्री 8 वाजले होते, त्याच्यामुळे आम्ही दमलो पण होतो, त्यामुळे जास्त शूट नाही केला आहे. तर आज सकाळी आता आम्ही उठलो आहे, फ्रेश वगैरे होऊन आता आम्ही devgad बीचवरती जाणार आहोत.
ही बघा मित्रांनो, शीतलने मस्त अशी रांगोळी काढली आहे. तिला रांगोळी काढायला खूप आवडतं. आणि हे बघा आमचं जुनं कौलारू घर, जिथे आम्ही लहानाचे मोठे झालो, म्हणजेच आमचं देवघर, जिकडे गणपती बसतो. आणि त्याच्या बाजूलाच आहे आमचं नवीन घर.
आमचा काका आणि हे आमचं नवीन घर. हे का माझी आई.
ए थांब. पाय पण.
आई लाजता.
आणि ही माझी बायको, ही पण लाजता.
मी नाही लाजत.
हे बघा आमचं मस्त बांधलंय, वाव.
अशी ओव्हर ऍक्टिंग करतस ना.
आणि हा आमचा खळा, जिथे आम्ही लहानपणी मस्त क्रिकेट खेळायचो.
खळा म्हणजेच अंगण.
आता पण खेळतो, आता खेळायला कोण नाही.
आणि टाइम हो ना.
आणि हे आमचं पायरीच्या आंब्याचं झाड. यावर्षी आंबे नाही धरलेत, मागच्या वर्षी धरले होते ना.
एक वर्ष आड करून धरतो.
एक वर्ष आड करून झाड. ही आमची वाडी. पुढे अजून दाखवेन मी तुम्हाला.
गाडी अजून तरी.
Bye bye.
त्यानंतर आम्ही आईबाबांना बाय बाय बोलून निघालो देवगडसाठी.
आणि तिकडून देवगडसाठी बस पकडली.
तर आता आम्ही चाललोय देवगडला. तर आता आम्ही पोहोचलोय देवगड स्टँडला. इथून आम्ही कुणकेश्वरसाठी बस पकडणार आहोत.
कुणकेश्वरात नाही, इथं देवगडात नाही. लास्ट गाडी 6:30.
6:30.
आम्ही पोहोचलोय देवगड स्टँडला आणि तिकडे असं काही पोस्टर आहे ज्यामध्ये तुम्हाला सगळे लोकेशन दिले आहेत, आपण कुठे कुठे जाऊ शकतो.
देवगडला आपण कुठे कुठे जाऊ शकतो.
येस.
आता आम्ही देवगड स्टँडमधून निघालोय कुणकेश्वरला जाण्यासाठी आणि तिथून आम्ही ऑटो पकडली.
आणि हा आहे मीठ मुंबरी तारा मुंबरीचा ब्रिज. एक साईडला विठ्ठल रखुमाई मंदिर आणि दुसऱ्या साईडला खवळे महागणपतीचं मंदिर. खूप छान वाटत होतं दृश्य. आणि इथे काका आम्हाला सांगत होते की हा पूर्ण समुद्र नाही आहे, तर मीठ मुंबरीच आहे. इथे किती छान वाटतं ना, दोन्ही साईडला झाडं आणि मध्येच मातीचा रस्ता, खूप छान वाटतं.
चप्पल कुठे काढायची?
आहे पुढे, चल चल लवकर, व्हिडिओ चालू आहे. इथे इथून.
तर इथे चप्पल आहे, चप्पल काढून घेऊया आपण. इथे आम्ही फुलं घेतली आहेत. आमचं आता छानपैकी दर्शन झालं.
शीतल, तुला कसं वाटतंय?
खूप छान.
कुणकेश्वरचं दर्शन भेटलं आपल्याला पहिल्यांदा.
खूप छान वाटतंय.
मागच्या वर्षी आलेलो पण.
जत्रेच्या वेळेस खूप गर्दी असते आणि आता तुम्ही अशा वेळेस आलात ना, म्हणजे नॉर्मल डेजला, तर खूप छान आणि भारी वाटतं. दर्शन सुद्धा एकदम व्यवस्थित भेटतं.
आणि हा बघा कुणकेश्वरचा समुद्र.
अरे मला बोलायचं आहे.
बोल.
आणि आम्ही तिथपर्यंत शूट केलं कारण का गाभाऱ्यात फोटो अलाउड नाही म्हणून,
व्हिडिओ पण अपलोड नाही.
त्यामुळे तिथून असाच.
तर आम्ही तुम्हाला बाहेरून दाखवतो कसं आहे ते मंदिर.
आधी चल, आधी देवळात पाया पडू.
चल.
हे घे ना, हे लांब.
महाशिवरात्रीला इथे खूप मोठी जत्रा भरते.
खूप म्हणजे पाय ठेवायला जागा नसते.
तुम्ही ऐकलंच असेल कुणकेश्वरची जत्रा.
महाशिवरात्रीला आता 26ला आहे, 26ला आहे, फेबच्या 26 तारीखला आहे.
आम्हाला तेव्हा सुट्टी नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही आधीच आलो आहे.
दर्शन घेतलं.
तर नमस्कार मित्रांनो, जसं आम्ही बोललो होतो की आम्ही कुणकेश्वरला आणि devgad बीचला जाणार होतो, तर आम्ही पहिला kunkeshwar केला. तर आम्ही आता पहिला कुणकेश्वरच्या देवाच्या पाया पडून आलो. ते शांत वाटतं.
त्यानंतर तिथे एक छोटा मुलगा आला, त्याने मला व्हिडिओ शूट करताना बघितलं आणि मला चॅनलचं नाव विचारलं. मला खूप छान वाटलं, कारण माझ्यासोबत असं पहिल्यांदाच झालं आहे.
देवीचं मंदिर त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर. वाळू तर बघ किती स्वच्छ आहे.
त्यानंतर आम्ही समुद्रावरती गेलो, थोडेसे फोटोज आणि व्हिडिओज पण काढले. आणि जर ते तुम्हाला पाहायचे असतील तर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या दोघांचीही इंस्टाग्रामच्या IDची लिंक दिली आहे, तिकडे जा आणि आम्हाला फॉलो करा.
इथे ठेवू का? आमचा फोटोशूट करूया. हा ठेवूया का? एक शॉर्ट काढ.
हे बघा मित्रांनो, हे जे रस्ते आहेत ना, हे महाशिवरात्रीच्या जत्रेला तुम्हाला असं दिसून पण येणार नाही, एवढे पूर्ण पॅक असतात, सगळे दुकानं वगैरे असतात खूप सारे. हा पूर्ण रस्ता एकदम लांब पूर्ण पुढे बस डेपो आहे, डेपोपर्यंत पूर्ण फुल असतो दुकानांनी.
आणि थोडंसं एन्जॉय करून आम्ही पुन्हा रिक्षाने कुणकेश्वरवरून निघालो.
आम्ही मीठ मुंबई बीचला थांबलेलो आणि आता तिथून आम्ही विठ्ठल रुक्मिणी मंदिर आम्हाला दिसलं लांबूनच, तर आम्ही तिथे आता तिथे 2 मिनटं पाया पडून येतो. मस्त असं मंदिर आहे.
तर आता आम्ही चाललोय विठ्ठल रखुमाई देवाला देवस्थान.
बघा बाजूला असं मस्त आहे.
फोटो पण काढ.
हो.
दुपारची वेळ असल्यामुळे मंदिराचा दरवाजा बंद केला होता.
इथे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की किती भव्य असं मंदिर आहे आणि त्याला छान असं नक्षीकामसुद्धा केलेलं आहे. जर तुम्ही कधी या साईडने आलात तर या मंदिराला नक्की भेट द्या, कारण हे खूप सुंदर असं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे.
आनंद आहे. छान वाटतं ना दीप?
आणि त्यानंतर आम्ही devgad स्टँडला पोहोचलो आणि उसाचा रस घेतला.
तर आता तुम्ही बघितलं असेल तर आम्ही kunkeshwar mandir आणि नंतर तारामुंबरीचं विठ्ठल रुक्मिणी मंदिर आम्ही तुम्हाला दाखवलं व्हिडिओमधून. आणि तिथे कसं जायचं काय आम्ही कुठल्या रस्त्याने गेलो हे सुद्धा आम्ही दाखवलं. मस्त असं रस्ता होता, दोन्ही साईडला समुद्र आणि मध्ये ते
असं ते
मध्ये पूल आणि दोन्ही साईडला समुद्र आणि तिथेच जवळच दोन्ही मंदिरं पण आहेत. एक खवळे गणपती आणि एक विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे.
खवळे गणपती आणि
आम्ही त्याच्यामध्ये विठ्ठल रुक्मिणीचं मंदिरात आम्ही गेलेलो.
तारा मुंबईला.
नेक्स्ट म्हणजे नेक्स्ट जेव्हा येऊ तेव्हा आम्ही खवळे महागणपतीला पण जाऊ.
तर आता आम्ही पोचलोय devgad स्टँडला आणि devgad स्टँडवरून आता आम्ही जातोय आमच्या घरी कणकवलीला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा आम्हाला कसा.
आणि व्हिडिओ कशी वाटली ते तुमच्या कमेंटवरून आम्हाला पण समजतं. आम्ही आमच्या व्हिडिओ अजून काय काय म्हणजे अजून व्हिडिओमध्ये आम्ही काय काय दाखवलं पाहिजे, काय काय कसं केलं पाहिजे किंवा काय.
आणि नेक्स्ट व्हिडिओ आमचे मालवणीमध्ये असतील थोडेफार, हो ना?
हो.
तोपर्यंत बाय बाय कर. बाय.